आपण पाहतोय की आज निघालेली धम्म रॅली पुन्हा एकदा संपूर्ण थेरगावमध्ये शांततामय पद्धतीने धम्म रॅली झालेली आहे आणि पुन्हा एकदा जयंती स्थळावरती जगतापनगर येथील मैदानावरती धम्म रॅलीची सांगता होत आहे. या सांगता समारंभासाठी शेवटपर्यंत धम्म रॅलीमध्ये सहभागी झालेले सर्व बौद्ध उपासक उपासिका आणि इतर समाजातील देखील नागरिक प्रचंड संख्येमध्ये या ठिकाणी उपस्थित होते. धम्म रॅलीची सांगता या ठिकाणी पुन्हा एकदा जयंती स्थळावर होत आहे. 3 दिवसीय या बौद्ध पौर्णिमेनिमित्त आयोजित केलेल्या महोत्सवामधील आजचा हा पहिला दिवस होता. पहिल्या दिवशी धम्म रॅली अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी शांततामय पद्धतीनं संपन्न झालेली आहे. पुन्हा एकदा आपण जयंती स्थळावर उपस्थित झालेलो आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा वंदना होईल आणि त्यानंतर सांगता समारंभ होणार आहे. आपण पाहतोय की कशा पद्धतीनं बौद्ध उपासक उपासिका प्रचंड संख्येमध्ये या ठिकाणी शांततामय पद्धतीनं धम्म रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि या ठिकाणी जयंती स्थळावर आपण पुन्हा एकदा उपस्थित झालेलो आहोत. या ठिकाणी धम्मगाथा बुद्धवंदना होईल आणि त्यानंतर सांगता समारंभ होणार आहे. या 3 दिवसीय महोत्सवामधील हा पहिला दिवस होता. उद्या महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक अनिरुद्धजी बनकर यांचा बुद्ध भीम गीतांचा जलसा या ठिकाणी होणार आहे. अशाच पद्धतीनं मोठ्या संख्येमध्ये उपस्थित राहून हा जयंती महोत्सव समितीने आयोजित केलेला 3 दिवसीय महोत्सव अत्यंत उत्तम पद्धतीने आपण पार पाडाल अशी अपेक्षा आहे. उद्या प्रचंड संख्येमध्ये आपण उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे.
बौद्ध पौर्णिमेनिमित्त आजची जी धम्म रॅली आयोजित केलेली आहे या धम्म रॅलीमध्ये प्रचंड संख्येमध्ये उपस्थित राहिलेला आहात आणि आजची ही धम्म रॅली आपण यशस्वीरित्या पार पाडली, त्याबद्दल सर्व समाज बांधवांचं आणि भगिनींचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज या ठिकाणी धम्म रॅली संपूर्ण थेरगावमध्ये येऊन या ठिकाणी सांगता समारंभ आपण आज करत आहोत. 3 दिवसीय महोत्सवामधला हा आजचा पहिला दिवस. पहिल्या दिवशी प्रचंड संख्येमध्ये आपण सहभागी होऊन धम्म रॅली यशस्वीरित्या पार केलेली आहे. या ठिकाणी या रॅलीची सांगता धम्मपालन गाथेने होणार आहे. या ठिकाणी धम्मपालन गाथा होईल आणि त्यानंतर सांगता समारंभ पूर्ण होईल. उद्या आपल्याला सूचना आहे की 3 दिवस सतत हा बौद्ध पौर्णिमा महोत्सव साजरा होत आहे. उद्या महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक प्रबोधनकार अनिरुद्धजी बनकर यांचा बुद्ध भीम गीतांचा जलसा या ठिकाणी संगीतमय जलसा होणार आहे. तरी देखील समाज बांधवांना आणि नागरिकांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येमध्ये उपस्थित राहून उद्याच्या कार्यक्रमाची देखील शोभा वाढवायची आहे. या ठिकाणी घोषणा होतील आणि त्यानंतर धम्मगाथा झाल्यानंतर या रॅलीची सांगता समारंभ होईल.
Sabbapāpassa karaṇaṃ kusalassa upasampadā sacittapariyodapanaṃ etaṃ buddhāna sāsanaṃ.
Dhammaṃ care sucaritaṃ, na taṃ ducaritaṃ care, dhammacārī sukhaṃ seti, asmiṃ loke paramhi ca. Na tāvatā dhammadharo yāvatā bahu bhāsati, yo sampi me suttvāna dhammaṃ kāyena passati, sa ve dhammadharo hoti yo etaṃ dhammaṃ appamajjati. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Namo buddhāya, namo dhammāya, namo saṅghāya. Sādhu, sādhu, sādhu. महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा महाकारुणिक तथागत गौतम बुद्धाचा भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शाहू महाराज की
जय. जय.